स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष महत्त्वाच्या घटना. अठराशे अठ्ठ्याहत्तर थॉमस एडिसन यांनी फोनोग्राफचे पेटंट घेतले. अठराशे चौऱ्याऐंशी अमेरिकेच्या दक्षिण भागाला साठ चक्रीवादळांनी तडाखा दिला. एकोणीसशे बेचाळीस पर्ल हार्बरवरील हल्ल्यानंतर राष्ट्राध्यक्ष रुझवेल्ट यांनी जपानी वंशाच्या अमेरिकन नागरिकांना बंदिवासात ठेवण्याचा आदेश दिला. दोन हजार तीन तंबाखू उत्पादनांच्या जाहिरातींवर संपूर्णपणे बंदी घालण्याच्या विधेयकाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. एकोणीसशे साठ चीनने टी वजा सात हे पहिले संशोधन रॉकेट यशस्वीरित्या प्रक्षेपित केले. एकोणीसशे अठ्ठेचाळीस कलकत्ता येथे आग्नेय आशियातील युवक आणि विद्यार्थ्यांची परिषद आयोजित करण्यात आली. एकोणीसशे त्रेचाळीस दुसरे महायुद्ध, कॅसरीन पासची लढाई सुरू झाली. एकोणीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध, जपानी युद्ध विमानांनी ऑस्ट्रेलियन शहर डार्विनवर हल्ला केला, ज्यात किमान दोनशे त्रेचाळीस लोक मृत्युमुखी पडले. एकोणीसशे तेरा पेड्रो लास्कुरेन फक्त पंचेचाळीस मिनिटांसाठी मेक्सिकोचे अध्यक्ष होते, हा सर्वात कमी कालावधी ठरला. सतराशे सव्वीस रशियामध्ये सर्वोच्च प्रिव्ही कौन्सिलची स्थापना झाली. सतराशे चौदा ग्रेट नॉर्दर्न युद्ध, नॅप्यूची लढाई स्वीडन आणि रशियामध्ये लढली गेली. सोळाशे चौऱ्याहत्तर तिसरे अँग्लो डच युद्ध वेस्टमिन्स्टर कराराद्वारे संपले. जन्मदिवस चौदाशे त्र्याहत्तर निकोलस कोपर्निकस, सूर्यकेंद्री विश्वाच्या सिद्धांताचे जनक, मृत्यू पंधराशे त्रेचाळीस. सोळाशे तीस छत्रपती शिवाजी महाराज, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, मृत्यू सोळाशे ऐंशी. अठराशे एकोणसाठ स्वांते अरेनियस, स्वीडिश भौतिक आणि रसायनशास्त्रज्ञ, नोबेल पारितोषिक विजेते, मृत्यू एकोणीसशे सत्तावीस. अठराशे नव्याण्णव बळवंतराय मेहता, गुजरातचे दुसरे मुख्यमंत्री. एकोणीसशे सहा माधव सदाशिव गोळवलकर, गुरुजी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे दुसरे सरसंघचालक, मृत्यू एकोणीसशे त्र्याहत्तर. एकोणीसशे एकोणीस अरविंद गोखले, मराठी नवकथेचे जनक, मृत्यू एकोणीसशे ब्याण्णव. एकोणीसशे छप्पन्न रॉडरिक मॅककिनन, अमेरिकन जीवशास्त्रज्ञ आणि नोबेल पारितोषिक विजेते. एकोणीसशे त्रेचाळीस टिम हंट, इंग्रजी बायोकेमिस्ट, नोबेल पारितोषिक विजेते. एकोणीसशे एक्केचाळीस डेव्हिड ग्रॉस, अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ, नोबेल पारितोषिक विजेते. एकोणीसशे तीस के विश्वनाथ, भारतीय चित्रपट दिग्दर्शक, दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते, मृत्यू दोन हजार तेवीस.
मृत्युदिवस अठराशे अठरा, सरदार बापू गोखले, पेशव्यांचे अखेरचे सरसेनापती. एकोणीसशे पंधरा, गोपाळ कृष्ण गोखले, भारत सेवक समाजाचे संस्थापक, काँग्रेसचे अध्यक्ष, जन्म अठराशे सहासष्ट. एकोणीसशे छप्पन्न, आचार्य नरेंद्र देव, प्रजा समाजवादी पक्षाचे नेते. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, पंकज मलिक, सुप्रसिद्ध गायक आणि संगीतकार. एकोणीसशे सत्त्याण्णव, राम कदम, प्रसिद्ध संगीतकार. एकोणीसशे सत्त्याण्णव, डेंग जियाओपिंग, चीनचे सुधारणावादी नेते. दोन हजार तीन, अनंत मराठे, हिंदी व मराठी चित्रपट अभिनेते. दोन हजार तेवीस, माईल सामी, भारतीय अभिनेते. विशेष दिवस. एक. छत्रपती शिवाजी महाराज जयंती, महाराष्ट्र. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मदिवसानिमित्त महाराष्ट्रात शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. दोन. आंतरराष्ट्रीय भौतिकशास्त्र दिन, इंटरनॅशनल फिजिक्स डे. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रातील भौतिकशास्त्राच्या योगदानाचा सन्मान करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. एम पी एस सी कंबाईन गट ब व क पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस बॅच, फक्त नव्याण्णव रुपये. बॅच खरेदी करण्यासाठी नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. भारताचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त. एक. ज्ञानेश कुमार यांची भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती. ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे I S अधिकारी आहेत. दोन. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ते पदभार स्वीकारणार आहेत. ते भारताचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त असतील. दोन. केंद्रीय निवडणूक आयुक्त पदावर नियुक्ती. विवेक जोशी यांची केंद्रीय निवडणूक आयुक्त म्हणून नियुक्ती. ते हरियाणा कॅडरचे I S अधिकारी आहेत. तीन. विविध अहवाल. एक. ए डी आर अहवालानुसार आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस ते चोवीसमध्ये बी जे पी पक्षाने सर्वाधिक उत्पन्न मिळवले. दोन. डिव्होल्युशन इंडेक्स रिपोर्ट दोन हजार चोवीस, कर्नाटक प्रथम स्थानावर, महाराष्ट्र चौथ्या स्थानावर. चार. संरक्षण आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील घडामोडी. एक. मत्स्य वजा सहा हजार पाणबुडीची यशस्वी चाचणी, केंद्रीय भूविज्ञान मंत्रालयाच्या समुद्रयान प्रकल्पाचा भाग. दोन. फिलिपिन्स देश भारताकडून दोनशे दशलक्ष डॉलर्सची आकाश क्षेपणास्त्र प्रणाली खरेदी करणार आहे. पाच. महत्त्वाचे राष्ट्रीय कार्यक्रम आणि मेळावे. एक. पुसा कृषी विज्ञान मेळा दोन हजार पंचवीस ते बावीस ते फेब्रुवारी चोवीस दरम्यान नवी दिल्ली येथे. दोन. नववा ग्लोबल बिझनेस समिट दोन हजार पंचवीस नवी दिल्ली येथे आयोजित.
तीन. ब्रिक्स संमेलन दोन हजार पंचवीस ब्राझील येथे होणार असून हे सतरावे संमेलन आहे. चार. भारत आणि जपान संयुक्त लष्करी सराव धर्मा गार्डियन दोन हजार पंचवीस फेब्रुवारी पंचवीस ते नऊ मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित. सहा. विज्ञान आणि उद्योग क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. एक. देशातील पहिला तीन डी प्रिंटेड बंगला पुणे येथे विकसित. I I T मद्रासच्या विद्यार्थ्यांनी हा बंगला तयार केला. दोन. डीआरडीओ आणि M I D H A N I यांच्यात एम डी एन शंभर विशेष स्टील विकासासाठी करार. सात. पुरस्कार आणि मान्यता. एक. बॅफ्टा फिल्म अवॉर्ड दोन हजार पंचवीस सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार, कॉन्क्लेव्ह ला. दोन. Sports Stars of the Year दोन हजार पंचवीस पुरुष गट पी आर श्रीजेश, महिला गट Manu Bhaker. Institute of Chartered Accountants of India I C A I चे अध्यक्ष चरणज्योत सिंह नंदा. आठ. आंतरराष्ट्रीय घडामोडी. एक. इस्रायल हमास युद्धाला पाचशे दिवस पूर्ण. दोन. म्युनिक सुरक्षा परिषदेच्या एम एस सी एकसष्टव्या अधिवेशनात अमेरिका आणि युरोपमध्ये मतभेद स्पष्ट. तीन. युनेस्कोने Imagine a World with More Women in Science मोहीम सुरू केली. चार. हिंद महासागर परिषद I O C सोळा ते सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मस्कत येथे आयोजित. नऊ. महत्त्वाचे विधेयक आणि कायदे. एक. भारत सरकारने इमिग्रेशन अँड फॉरेनर्स बिल दोन हजार पंचवीस प्रस्तावित केला. दोन. दहा मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सादर केला जाणार. पोलीस भरती दोन हजार पंचवीस बॅच फक्त नव्याण्णव रू. बॅच खरेदी करण्यासाठी नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार या व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा.